नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया लवकरच राबविली जाणार आहे. मित्रांनो, याची शॉर्टलिस्टसुद्धा लवकरच लागेल आणि लवकरच मित्रांनो याच्या परीक्षासुद्धा होतील. तर त्या दृष्टिकोनातून आज आपण न्यायालय भरतीमध्ये जे काही महत्त्वाचा टॉपिक या ठिकाणी गणला जातो तो म्हणजे मित्रांनो महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणी. यावर आधारित तुम्हाला एक ते दोन प्रश्न शंभर टक्के परीक्षेला विचारला जातो. त्यामुळे हा महत्त्वाचा टॉपिक आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा. तर चला वेळ न लावता आता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा, महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाणी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यामध्ये, राधानगरी हे थंड हवेचे ठिकाण कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये, महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण सातारा जिल्ह्यामध्ये, म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये, लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण पुणे जिल्ह्यामध्ये, आंबोली हे थंड हवेचे ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, रामटेक हे थंड हवेचे ठिकाण नागपूर जिल्ह्यामध्ये, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे, खापोली हे थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यामध्ये, पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली, थंड हवेचे ठिकाणे आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. आता पुढच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील नद्या व त्याची उगमस्थाने पाहणार आहोत. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची जे काही खनिज संपत्ती याचीसुद्धा माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील नद्या व त्या काठावरील धरणे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो स्टेप बाय स्टेप आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, आता या ठिकाणी आपण थांबूयात, पुन्हा भेटूयात एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद.